Happy birthday to you, happy birthday to you. मोठे मोठे ग्रँड बर्थडे सेलिब्रेशन बघत असतो, असा काही वेगळा कधी बघितलात का तुम्ही? हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज मानतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज मी आलोय आमच्या करंजा ग्रामपंचायतच्या वरती. आजचा वार आहे रविवार आणि महिन्यातल्या शेवटच्या रविवारी ज्येष्ठ नागरिकांची बर्थडे पार्टी असते. मोठ्या थाटामाटात बर्थडे करत असतात तो. आता थाटमाट म्हणजे असा बर्थडे तुम्ही कधीच बघितला नसाल. त्याचं कारण कसं आहे माहिती आहे, प्रत्येक वेळी बर्थडे सेलिब्रेशनला बलून्स, फटाक्या, अजून ग्रँड एंट्री, अजून जल्लोष हेच गरजेचं नसते. गरजेचं असते ते म्हणजे हे क्षण ते बर्थडेला ग्रँड बनवत असतात नेहमी. तर आज मी तर कधी बघितलं नाही, कारण का मी 16 जणांचा बर्थडे केलेला आहे ज्येष्ठ नागरिकांसोबतच. आज तुम्हाला मी 38 जणांचा बर्थडे सेलिब्रेशन दाखवणार आहे. 60+च्या वर झालो का आपण ज्येष्ठ नागरिकाचा फॉर्म भरू शकतो. तुम्ही भरा, बरेच त्याचे फायदे आहेत, बरेच फॅसिलिटीज तुम्हाला भेटतात. कुठे देवदर्शनाला गेला तर कार्ड दाखवला तर डायरेक्ट तुम्हाला एंट्री आहे. बसमध्ये 50% ऑफ आहे. असं सर्व सर्व फॅसिलिटीज आहेत आणि बऱ्याचशा फॅसिलिटीज ग्रामपंचायतमध्ये सुविधा, सुखसुविधा भेटत असतात आपल्याला या कार्ड असल्यावरती. अजून अजून काय काय कार्यक्रम राबणार आहेत ते मी तुम्हाला सांगते. जे 10thला या वर्षी टॉप 3 आलेत इंग्लिश मीडियम, मराठी मीडियममध्ये, त्यांना ज्येष्ठ नागरिकांतर्फे ट्रॉफी आणि पॉकेट देण्यात येणार आहे. ते सर्व काही दाखवेन आणि छत्री वाटपाचा पण कार्यक्रम होणार आहे, तो सुद्धा दाखवेन. तर सांगण्याचा उद्देश हेच आहे, यापूर्वी मी तर असा कधी बर्थडे बघितला नाही. 38 जणांचा बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे, 38 जणांचे वाढदिवस इथं होणार आहेत. तुम्ही बघितलात का? नसाल बघितलात, बघितला असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नसाल बघितलात याचा अर्थ हा बर्थडे ग्रँड असणार आहे. ग्रँड आणि टाटा माटात करणार आहोत. आणि बघा सर्व जमलेले आहेत. पाहुणे येतील, पाहुणे आले काय मग नंतर जो काय कार्यक्रम असेल तो मी तुम्हाला दाखवेन, ठीक आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे.
म्हणजे 1, 2, 3 जे नंबर पटकावले त्या विद्यार्थ्यांचा आपण आपल्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे सत्कार करणार आहोत. त्यांना छोटीशी आपली काहीतरी भेट आपल्या मंडळाच्या वतीने देणार. तसेच आपल्या ज्येष्ठ नागरिक संघटनेचे कार्याध्यक्ष राजेंद्र नामदेव घरत यांच्याकडनं प्रत्येक विद्यार्थ्यांना 2 नोटबुक त्याने आणलेले आहेत, त्या देखील त्यांना देण्यात येणार. मराठी मीडियमचा तिसरा क्रमांक आलाय, 74.80 असं त्याची गुण त्याला गुण मिळाले आणि त्याला हार जगदीश ठाकूर हा देखील मराठी मीडियममधला दुसऱ्या क्रमांक पटकावलाय आणि त्याला ज्येष्ठ नागरिक तर्फे एक छोटीशी भेट देण्यात येते.
यशराज
यशराज देवीदास थळी.
टाळ्या व्हायला पाहिजेत जोरदार.
यशराज देवीदास थळी याला 91% मार्क मिळाले मराठी मीडियममध्ये, 91% आणि प्रथम क्रमांक पटकावलाय त्यांनी द्रोणागिरी हायस्कूलमध्ये मीडियम इंग्लिश मीडियम याच्यामध्ये मराठी आणि इंग्लिश.
मराठीमध्ये मुलांनी बाजी मारले तर इंग्रजी माध्यममध्ये मुलींनी बाजी मारले. तर आता पहिला तृतीय क्रमांक आहे
इंग्लिश मीडियममध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे
नाकवा CR Ramesh.
Nakwa CR Ramesh, Kasavlepada, इंग्लिश मीडियममध्ये.
जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. आणि हिला मार्क आहे 92% आहे, 92.20.
तसेच द्वितीय क्रमांक आहे चौकेदा शैलेश कोळी यांचा दुसरा क्रमांक आलाय.
सौख्यता शैलेश कोळी.
मार्क मिळाले 94.40. आणि खरोखर अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा सर्व ज्येष्ठ नागरिकांतर्फे. टाळ्या वाजवा आणि त्याचं स्वागत करा. फर्स्ट क्रमांक आलाय शौर्या प्रदीप पाटील.
प्रदीप पाटील. तिने स्वतःचं नाव तर सोडा, पण आपल्या गावाचं नाव एवढं वरती नेलंय आणि खरोखरच एवढं अजून यश आपल्या गावात कोणाला मिळालेलं नाही, तरी तिचा खूप खूप धन्यवाद. तिला मार्क आहे 94.80, म्हणजे 95, जवळजवळ 95.
94.80. पण तुम्हाला थोडक्यात एक सेकंद मध्ये मी माहिती करून देतोय की ही विद्यार्थिनी पहिली जेव्हा ट्युशनला यायची ते आमच्या घरी यायची आणि आमच्या हर्षूने तिला देखील ज्ञानाचे धडे दिले आणि ते आज एवढ्या मोठ्या पदावर म्हणजे मोठ्या क्रमांकाने गेली. आम्हाला देखील स्वाभिमान वाटतोय, आमचं मन देखील भरून आलंय की खरोखरच या विद्यार्थ्यांनी आमचं देखील नावाचा उल्लेख होतोय. खरोखर धन्यवाद. आणि गावाचं तर केलंय, पण तिने आपल्या परिवाराचा आणि संपूर्ण उरणमध्ये देखील नाव लौकिक केलं आहे. आणि खरोखर सर्वांना जोरदार टाळ्या वाजवून तिचं स्वागत करा आणि तिला पुढच्या वाटचालीसाठी आपण सर्वांनी आशीर्वाद द्या की पुढं कुठल्या तरी मोठ्या पदावर तिची नेमणूक हो, अशी आपण सर्वांनी शुभेच्छा देऊया. धन्यवाद. श्री रामशेठ ठाकूर यांचा 75वा वाढदिवस याच महिन्यात आहे. आणि तो म्हणजे हा महिना आपण कसा 1 तारीख असली तरी 29-30ला घेतो, तर आपण देखील आज त्यांचा वाढदिवस आहे असं समजून चला आपल्या बरोबर. तर त्यांनी आपण गेल्या वर्षी ज्येष्ठ नागरिकांतर्फे छत्रे वाटप केला, काही सर्वांनी पदाधिकाऱ्यांनी पैसे काढून ते वाटप केला, परंतु यावर्षी तशी परिस्थिती नव्हती. पण त्या ईश्वराची इच्छा झाली आणि आपल्याकडं त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना आणि आपले जे सदस्य आहेत त्यांच्यासाठी छत्र्या ते जितेंद्र मधुकर घरत यांच्यातर्फे आमच्याकडे आल्या आणि आपण मंडळातर्फे सर्व ज्येष्ठांना वाटणार आहोत. आणि रामशेठ ठाकूर साहेबांसाठी आपण सर्वांनी हार्दिक शुभेच्छा, टाळ्या वाजवा आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. धन्यवाद. कारण आज त्यांनी आपल्याकडे हा कामगिरी सोपवली आणि त्यांच्या वाढदिवसाबद्दल सर्व ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी, सदस्य यांच्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचा निरोप अजय म्हात्रे साहेब पोहोचवतील जितू साहेबांना.
हा.
Happy birthday, happy birthday to you. चला कापा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear
ज्येष्ठ नागरिक.
ज्येष्ठ नागरिक.
धन्यवाद.
टाळ्या वाजवा.
या आता तुम्ही बाजूला.
Happy birthday dear happy birthday to you. बार ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
ज्येष्ठ नागरिक.
Happy birthday to you.
टाळ्या.
सर्वांनी टाळ्या वाजवा. आम्ही मागं का आलो, कारण हा गाणं नंतर बोलायचा होता. धन्यवाद सर्वांना, हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या. आणि आता थोडा नाश्ता, त्यानंतर रामशेठ लोकनेते रामशेठ ठाकूरजी यांच्यातर्फे देण्यात आलेल्या छत्र्यांचं वाटप होईल आणि प्रत्येकाची नावं स्वीकारली जातील. सदस्यांची त्यांनी पुढे येऊन आपली सिग्नेचर करायची आणि छत्री घ्यायची. त्यासाठी जी प्रवास फी आहे 3000 रुपये, जो 2000 रुपये ॲडव्हान्स भरेल त्याप्रमाणे आपण गाडी करू आणि जेवढा
बघा, वडापाव आणि केक याची व्यवस्था केलेली आहे सर्वांसाठी.
पहिला म्हणजे एक आदर्श सरपंच म्हणून ज्यांची निवड झालेली आहे त्या सरपंचाचा आपण सत्कार केला. दुसरं म्हणजे आपले जेवढे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा देखील आज वाढदिवस आहे, तो आपण नेहमीप्रमाणे अत्यंत मोकळ्या मनाने साजरा केलेला आहे. आणि त्याचे विशेष म्हणजे त्या समारंभात आज मला वाटते 40 एक लोक होते. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे शैक्षणिक दर्जाला उच्च स्थान देण्यासाठी दहावी आणि बारावीमध्ये जे दहावीमध्ये जे इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम याचे 1 ते 3 नंबर आले अशा मुलांचा देखील आपण सत्कार केलेला आहे. म्हणजे आम्ही शैक्षणिक कार्यात देखील आहोत, मदत करतो, सामाजिकांना देखील करतो आणि राजकीय पेक्षा ही पण सामाजिकच संस्था झाली. असा हा दुग्ध शर्करा योग आलेला आहे. आणि मी एकदा पुन्हा सगळ्यांचे आभार मानतो, कारण बराच वेळ झालेला आहे आणि आपल्याला आणखी दोघा तिघांची भाषणं ऐकायची आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या ज्येष्ठ नागरिक सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष राजेंद्र नामदेव घरत हे आपलं मनोगत व्यक्त करतात.
आजच्या आपल्या सभेचे चीफ गेस्ट प्रमुख पाहुणे वेळात वेळ काढून आले, त्यांचं स्वागत करतो. आणि माझे सगळे कार्यकारी मंडळ अध्यक्ष आणि माझे कार्यकारी मंडळ, आणि एक विशेष म्हणजे ज्याचा ज्याचा आजचा बर्थडे आपण साजरा केला तर परमेश्वराला सांगतो की त्यांना पुढील आयुष्य चांगला आणखी पुढल्या वर्षी पण असा आनंदाने आपण करावा करू असं मला हे परमेश्वराला मी विनंती करतो. संस्था आपण याच्यासाठी काढली की एक विरंगुळा म्हणून एक आनंद व्यक्त आपल्याला करायचा आहे आणि सगळ्यांना आनंद द्यायचा आहे आणि आनंद देण्यासाठी ही मी संस्था काढलेली आहे. आणि त्याचं सहकार्य सगळं रामकृष्णा, कारण पहिली मिटिंग जी आमची झाली ती पहिली आमच्या साई मंदिरमध्ये झाली, याचं खरं आम्हाला हे आहे, यांनी सपोर्ट जास्त केलेला आहे. पहिली मिटिंग आमची तिथं झाली, 6-7 मावळे, 8 मावळे, 6-7 मावळे आम्ही सगळे एकत्र जमलो आणि एक डिस्कस करून आम्ही संस्था स्थापन केली आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष निवडलं, आम्ही कार्यकारी मंडळ निवडलं आणि नंतर मग आता हळूहळू आपले वाढत झाले. जवळजवळ आता आमच्या जवळजवळ 140 मला वाटते झालेत ना, एवढे आता सभासद जवळजवळ वाढत चालले. त्यांनी सुचवलं जितू भरत म्हात्रे त्यांच्या सहकार्याने आपल्याला सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटण्यासाठी दिल्या. म्हणजे अशी आपली युनिटी आहे, या युनिटीमुळे आपल्याला सगळं करायचं आहे आणि आणखीन याच्यापुढे पण भरपूर मिळेल आपल्याला. सरपंच साहेब आपल्याला कधी पण मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला काय पाहिजे मला सांगा. आता पण परवा मी त्यांना फोन केला की असं असं आम्हाला तुमच्याकडे यायला लागेल, तर त्यांनी सांगितलं मला बोला काय तुम्हाला पाहिजे. मी म्हटलं आम्हाला काय नको, वास्तू वगैरे आमचे चांगले होऊ द्या, वास्तू आमची चांगली झाली, ऑफिस सगळं व्यवस्थित झालं का सगळ्या गोष्टी आपल्याला आपोआप मिळतील. आणि सगळ्यांचं सहकार्य, एवढे मोठे मोठे माणसं आपल्याला सहकार्य करतात. रामचक सारखे माणसं तिथपर्यंत आपला आता गेलेलं आहे. जितो घरातने आपल्या नाव सामाजिक संघटना करंजा ज्येष्ठ नागरिक संघटनेचं नाव आपल्या पनवेलपर्यंत गेलेलं आहे. जितो घरातने आपल्याला या छत्र्या 200 वाटायला दिलेल्या आहेत, ते आता सगळ्या आपल्या नागरिकांना वाटू काय अशी संघटना आपल्या आता भरभराटायला निघालेली आहे. तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आणखीन कसे मेंबर वाढतील, मेंबर जसे ज्येष्ठ नागरिक आता काही लोकांचे ज्येष्ठ नागरिक वाढलेले आहेत, आता छत्र्या वाटल्या जातील. आणि या शेवटचं भाषण आपलं चीफ गेस्ट प्रमुख पाहुणे आपले सरपंच साहेब ते दोन गोष्टी तुम्हाला सांगतील. Thank you. Jai Maharashtra.
धन्यवाद. नमस्कार. सर्वप्रथम आज ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना सर्वांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यांनी जे गुण प्राप्त केलेत आणि पुढेही अशाच प्रकारचे अभ्यास करून आपल्या ग्रामपंचायतीचं नाव आज मला वाटतंय शौर्या प्रदीप पाटील म्हणजे आज आपल्या ग्रामपंचायतीचं नाव तिने एवढा उंच केलाय, त्याचा खरं तर आपल्याला सर्वांना अभिमान पाहिजे. कारण की मुळात मी असा मानणार आहे की आपली ग्रामपंचायत म्हणजे आपला एक अभिमानाचा भाग असला पाहिजे. आपण जिथं राहतोय बाबा कोणी विचारलं तर आपल्याला सांगणार पाहिजे ग्रुप ग्रामपंचायत चांजे म्हणजे आमची ग्रामपंचायत चांजे आहे, म्हणजे अभिमानाने आपल्याला सांगता आली पाहिजे काय बाबा आज हिने प्रथम क्रमांक काढला शौर्य आमच्या ग्रामपंचायतीची मुलगी आहे. आज मला उद्या पुढे कोणी विचारलं तर मी अभिमानाने सांगू शकतो. खरंच तिचंच नाही तर ज्या ज्या मुलांनी चांगलं चांगलं गुण संपन्न केले त्यांचे सर्वांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतोय. आणि तुम्ही अशीच उत्तरोत्तर प्रगती करा आणि आपल्या तुम्ही आता आई वडिलांचं नाव करता त्यासोबत आपल्या ग्रामपंचायतीचं नाव उज्ज्वल करा, हीच तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो. आणि ज्येष्ठ नागरिक मंडळ म्हणलं की आपल्या एकदम म्हणजे घरातले, कारण की प्रत्येक आपल्या ग्रामपंचायती कोणत्याही समस्या असल्या तर तरुण मागे राहतात, पण ज्येष्ठ नागरिक म्हणजे माझ्या पुढे असतात. कारण की आज एवढ्या समस्या ज्या आपण सोडवायचा प्रयत्न केला, प्रत्येकात मला ज्यांचं मार्गदर्शन लाभलं, ज्येष्ठ मंडळ आपला सामाजिक मंडळ करंजा आहे त्यांचं प्रत्येक वेळेला मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन भेटलं. आणि तुम्ही एवढी लोक सरपंच म्हणून ना एका मुलाप्रमाणे मला प्रेम करता हीच मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि अशीच प्रेम माया माझ्यावर सदैव ठेवा हीच इच्छा. आपल्या सर्वांच्या साथीने आपण ग्रामपंचायत पुढे पुढे जात आहे, त्याबद्दलही मला एक आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय आणि असाच सहकार्य आपल्यामधून आपल्याकडून आम्हाला लाभू दे. आणि पुन्हा एकदा ज्यांचे ज्यांचे वाढदिवस त्यांना पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण.
माननीय सरपंच साहेब आणि अध्यक्ष साहेब आणि माझे सर्व सहकारी मंडळी, माझ्या विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे काय, शाळेचा पहिला विद्यार्थी मी, द्रोणागिरी हायस्कूलचा पहिला विद्यार्थी मी. 1967 साली आमची शाळा आमची द्रोणागिरी हायस्कूल निघालो, त्याचा पहिला विद्यार्थी मी. आम्ही जवळजवळ 44 विद्यार्थी होतो. नंतर मग त्यातले जवळजवळ आमचा पहिला हायस्कूल हा इथे निघाला, कुठे, स्वर्गीय शेखर साहेब सरांची इथे. आणि मग तिथून 8वीचा वर्ग आणि 9वीचा वर्ग आम्ही मग द्रोणागिरी हायस्कूल इथे गेलो. हे माझी द्रोणागिरी शाळा आज मला द्रोणागिरी शाळेने आज मला पुष्कळ भरभरून दिलंय. द्रोणागिरी शाळेतून नंतर आम्ही तिथे 11वी शिक्षण असताना तिथून मग ITI आलो. ITI मधनं आम्हाला नंतर मी नेव्हीत गेलो. नेव्हीतून आम्ही आता रिटायर होऊन मी आता मस्त सुखाने जीवन जगतो. आता आता माझा मुलगा सुद्धा आता तिथे कार्यरत आहे नेव्हीमध्ये. आणि माझी अति इच्छा आहे, माझी तिसरी पिढी सुद्धा मी नेव्हीमध्ये त्याला सर्व्हिसला लावीन अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर मला असं द्यायचं आहे, सर्वांना धन्यवाद द्यायचा आहे की हे असेच तुम्ही ही प्रगती अशीच चालू ठेवा आणि याच्या पुढे आपले गावाचं, तालुक्याचं, रायगड जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं आणि मग देशाचं नाव तुम्ही उज्ज्वल करा, ही माझी ही तुम्हाला इच्छा आहे आणि ही तुम्ही इच्छा माझी पूर्ण करा.
सरपंच साहेबांनी सांगितलं तुम्हाला, परंतु आपल्याला खरंच विश्वासू असा सरपंच लाभल्यामुळं आज आपल्या ग्रामपंचायतला सर्व या जवळजवळ आलेल्या कंपन्यांचा आपल्याला सर्वांना त्याचा फायदा होणार आहे आणि आपण सर्वांनी त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे आणि त्यांनी आपल्या विश्वासाला पात्र होऊन कंपनी बरोबर कुठलीही तडजोड केली नाही आपल्याला विचारल्याशिवाय. त्यामुळं आपण त्यांच्या सदैव पाठीशी राहून जो आपला हक्क काय मिळणार आहे तो आपल्या सर्वांना मिळणार. परंतु महिलांसाठी मी सांगतो करंजा गावातील की तुम्ही कधीच अग्रेसर नसता. नवापाड्यातल्या बहुतेक महिला काम धंदा सोडून या इथं येतात आणि इथून काय सूत्रसंचालन होईल त्याप्रमाणे वागतात, पण तुम्ही घरातनं निघत नाही. तर तुम्हाला मी विनंती करतोय की आपल्या पदरात काय पाडायचं असेल तर आपण देखील या कार्यक्रमाच्या वेळेला कुठलाही कंपनीविषयी तडजोड असो, जेव्हा जेव्हा हाक मारतील तेव्हा तुम्ही इथं हजर राहायला पाहिजे, तरच तुम्हाला त्या मोबदला मिळू शकते एवढं मला वाटतंय. कारण संघर्षाशिवाय कुठला काही मिळत नाही.
सरपंच साहेब, किती साप किती मोठा असला तरी मुंग्या ह्या त्याला वडीत नेतात. तर या आपण जी जनता आहे ती जर एकजूट झाली तर मोठ्या अजगराला देखील आपण वडीत आणू. आणि सरपंचांना आम्ही ती ताकद दिलेली आहे. काय तर जिथं तुम्ही ठराव घ्या आणि इथूनच सगळी सूत्रसंचालन झाले पाहिजे. कुठली कमिटी, कुठले मंडळ तिथं नको. आम्हाला एकच सरपंचाच्या थ्रू मिळला पाहिजे आणि तो सर्वांना मिळेल याची आम्हाला देखील खात्री आहे, विश्वास आहे. धन्यवाद. आता आपण छत्री वाटपाचा कार्यक्रम करू. माझ्या मनातले विचार मी मांडले. धन्यवाद.
ॲक्च्युली सॉरी, मी विद्यार्थ्यांसाठी काही दोन शब्द बोललोच नाही, पण माझं एक त्यांना सांगणं आहे की 11वी 12वी आणि त्याच्यानंतर तुम्ही चांगले कलेक्टर, IAS अधिकारी बना, डॉक्टर, इंजिनियर बना, चांगला अभ्यास करा. हेच मला सांगायचं होतं, पण मी गडबड विसरलो तुम्हाला सांगायचं. चांगला अभ्यास करा, माझा आशीर्वाद आहे तुम्हाला सगळ्यांना. हां, ओके.
छत्री ओपन करा करा. हा, हे बघा छत्री आहेत, 3 कलर मध्ये छत्री आहे, एक भगवी आणि एक पिवली आणि एक निली, अशा 3 छत्र्या आहेत. खुश? ओके, आता भिजू नका.
यावर्षी श्रावण महिन्यामध्ये एक पवित्र महिना म्हणून आपण ज्येष्ठ नागरिक सामाजिक संघटना करंजा यांच्या वतीने करंजा टू शेगाव शिर्डी असा तीर्थाटन करायचा आहे. आणि त्यासाठी आम्ही श्रावण महिन्यामध्ये गोकुळ अष्टमीच्या अगोदर हा प्रवास करण्याचा ठरवला आहे. तरी ज्यांना कोणाला इच्छुक सदस्यांना यायचं असेल तर त्यांनी आपली कार्यालयात येऊन नोंदणी करा.
म्हणजे ज्याला कोणाला फिरायला जायचं आहे त्यांनी नोंद करा. म्हणजे बघा मला छत्री पण दिली. फिरायला जायचं असेल तर त्यांनी नोंदणी करून घ्या. अजूनपर्यंत जर तुम्ही कार्ड नसेल काढला तर कार्ड नक्की काढून घ्या, फायदा तुमचाच आहे. बघितला होताच काय असा बर्थडे सेलिब्रेशन. आज खरं तर 40 जणांचा वाढदिवस होता, पण जेवढे आले त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला. आणि जे छत्र आहे म्हणजे कोण आज आले नाही, ज्यांना जमला नाही आला, त्यांना नंतर ऑफिसमध्ये जो साई मंदिर आहे आपला गावातला, त्याच्या समोर गाला आहे, तिकडं ऑफिस आहे यांचा, तिथं तुम्ही येऊन फॉर्म पण भरू शकता. तिथनं तुम्हाला छत्री पण भेटेल. जे काही इन्क्वायरी करायची असेल ते तिकडं तुम्हाला भेटेल. ते संध्याकाळी असतात आणि सकाळी त्यांचा टायमिंग आहे मला वाटते 10 ते 12 आणि संध्याकाळी मला वाटतं 5:30 ते 7च्या दरम्यान असं आणि सर्व तिथं बसलेले असतात. कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आणि हे सर्व त्यांचे आनंदाचे क्षण टिपायसाठी मी आलो होतो. कमेंट करून नक्की सांगा कसा होता वाढदिवस, कारण का आपण मोठे मोठे ग्रँड बर्थडे सेलिब्रेशन बघत असतो, असा काही वेगळा कधी बघितलात का तुम्ही ना? तर चला ब्लॉग एंड करूया ना. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा होता छोटासा ब्लॉग. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.